आयुष्यात पदोपदी आव्हानांचा डोंगर पार करावा लागतो. त्यासाठी प्रचंड आत्मविश्वास, हिम्मत आणि प्रामाणिकपणे कष्ट करण्याची तयारी असावी लागते. हे गुण आत्मसात केल्यास जीवनात निश्चितच यशस्वी होता येईल, असा विश्वास सेवानिवृत्त सुभेदार मुरलीकांत पेटकर उर्फ चंदू चॅम्पियन यांनी व्यक्त केला. रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या वतीनं आयोजित कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. सेवानिवृत्त सुभेदार मुरलीकांत पेटकर आणि त्यांचे सेना दलातील सुपुत्र अर्जुन पेटकर यांचा सत्कार करण्यात आला. रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या पुढाकारातून अनोख्या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. मूळचे पेठ इस्लामपूर इथले रहिवासी आणि सध्या पुण्यात स्थायिक असलेले सेवानिवृत्त सुभेदार मुरलीकांत पेटकर उर्फ चंदू चॅम्पियन यांचा संवाद कार्यक्रम हॉटेल वृषाली इथं पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात रोटरीच्या प्रार्थनेनं आणि राष्ट्रगीतानं झाली. रोटरीचे माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर नासिर बोरसदवाला यांचा वाढदिवस साजरा झाला. रोटरीच्या रमेश खटावकर यांनी सेवानिवृत्त सुभेदार मुरलीकांत पेटकर यांच्या कार्याचा आणि शौर्याचा परिचय करून दिला. दरम्यान पेटकर यांच्या जीवनावरील चित्रफितीचं सादरीकरण करण्यात आलं. मुरलीकांत पेटकर यांच्या जीवन प्रवासावर आधारित चंदू चॅम्पियन चित्रपट बनवण्यात आलाय असं सांगत त्यांचे चिरंजीव आणि सैन्य दलातील अधिकारी अर्जुन पेटकर यांनी वडिलांचा संपूर्ण जीवन प्रवास उलगडला. वयाच्या 10व्या वर्षापासून 84 वयापर्यंतच्या कालावधीत मुरलीकांत पेटकर यांनी जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या माध्यमातून मरणालाही मागे सारलं. प्रत्येक ठिकाणी यश खेचून आणलं. त्यामुळंच राज्य आणि केंद्र शासनानं त्यांच्या कार्याची दखल घेतल्याचंही अर्जुन पेटकर यांनी सांगितलं. दरम्यान चंदू चॅम्पियन या चित्रपटातील काही भाग स्क्रीनद्वारे दाखवण्यात आला. युद्धात अपंगत्व येऊन देखील या करारी व्यक्तिमत्वानं हार मानली नाही. अपंगत्व आला असताना देखील त्यांनी विविध स्पर्धांमध्ये देशासाठी 476 मेडल्स खेचून आणली. शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त या व्यक्तिमत्वाचा आता अर्जुन पुरस्कारानं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सन्मान होणार आहे. दरम्यान देशसेवा करताना प्राणपणानं लढणाऱ्या या व्यक्तिमत्वाचा रोटरीच्या वतीनं सन्मान करण्याचं भाग्य प्राप्त झाल्याचंही रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. पेटकर यांचा प्रवास Kolhapur आतील विविध क्षेत्रातील खेळाडूंना ऊर्जा आणि प्रेरणा देणारा ठरेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान जीवनातील प्रत्येक प्रसंगाचा निकरानं सामना करा, वाट्याला आलेलं प्रत्येक काम हिमतीनं करा, शारीरिक व्यंग प्राप्त झालं तरी बौद्धिक व्यंग स्वीकारू नका, बुद्धी चातुर्यानं सर्वांवर मात करा, यश तुमचंच असेल असा विश्वास मुरलीकांत पेटकर उर्फ चंदू चॅम्पियन यांनी उपस्थितांना दिला.
त्यांच्या तोंडून त्यांचा जीवन प्रवास ऐकताना उपस्थितांच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या. दरम्यान रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, सेवानिवृत्त कमांडंट शिंदे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन पेटकरांचा सत्कार झाला. तसंच अर्जुन पेटकरांना नासिर बोरसदवाला यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. दरम्यान para pistol shooting champion Janaki Mokashi यांनी दिव्यांगांच्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या. त्यासाठी आपण सहाय्य करू असं आश्वासन अर्जुन पेटकर यांनी दिलं. दरम्यान शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या नलिनी डवर मेढे पवार, ॲथलेटिक थ्रो क्रीडा प्रकारातील सुवर्णपदक विजेत्या जयश्री शिंदे या सर्वांचं सेवानिवृत्त सुभेदार मुरलीकांत पेटकर यांनी कौतुक केलं. यावेळी रोटरीचे रमेश खटावकर, BS Shimpukde, इनरव्हीलच्या प्रेसिडेंट मनीषा चव्हाण, सेक्रेटरी ज्योती तेंडुलकर, मिडटाऊनचे शरद पाटील, अवधूत अपराध यांच्यासह रोटरी परिवाराचे सदस्य उपस्थित होते.